मॅड सखारामनी आता जेव्हा कामं सुरू केली, जेव्हा मॅड सखाराम वास्तवात आलं, लोकांपर्यंत पोहोचायला लागलं आणि पारितोषिकांकडेही त्याच पद्धतीनं बघितलं गेलं. म्हणजे खरं म्हणायला गेलं तर मॅड सखारामला सगळ्यात जास्त नामांकन आणि पारितोषिकं 50व्या प्रयोगाच्या आतच मिळालेत.
हो.
तर त्यातलं कुठलं असं पारितोषिक आहे की ज्याच्यामुळे तुला की मी एक म्हणजे सक्सेसफुल किंवा ॲटलिस्ट लोकांपर्यंत पोहोचलेला दिग्दर्शक आहे?
झी गौरवला 5 नॉमिनेशन्स मिळाली. सर्वोत्कृष्ट नाटक प्रायोगिक विभागामध्ये, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट अभिनेता सुनील आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री दोघींना, लक्ष्मी आणि चंपा. आणि त्यातलं 5 पैकी आम्हाला एक पारितोषिक मिळालं सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचं, चंपाला, अनुष्का बोराडेला. पण ही झाली तुमची नेहमीची रूढ पारितोषिकं किंवा झी गौरव, मटा सन्मान आणि संस्कृती कलादर्पण आणि अशी अनेक जी कोणी जे समारंभ असतील त्यातली.
पारितोषिक.
सगळ्यात मोठं पारितोषिक मला असं वाटतं की माझे गुरु सुप्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांनी प्रयोग पाहिला 25वा. त्या प्रयोगाला मकरंद अनासपुरे सुद्धा आला होता, आमचा मित्र. आणि सरांनी अशी प्रतिक्रिया दिली की प्रयोग झाल्यानंतर की आज हे नाटक बघायला, मॅड सखाराम बघायला पहिल्या रांगेत पु.ल, विजय तेंडुलकर, कमलाकर सारंग, लालन सारंग, निळू भाऊ हे सगळे हवे होते.
क्या बात है!
आणि त्यांनी हा प्रयोग कसा एन्जॉय केला असता हे बघायला ते हवे होते. इतकं सुंदर झालंय हे नाटक. हे मला असं वाटतं की माझ्या दृष्टीने ते माझ्यासाठी खूप मोठं बक्षीस आहे किंवा खूप मोठं पारितोषिक आहे.
बक्षीस आहे.
त्यानंतरची दोन प्रसंग असे आहेत त्यानंतरचे की NCPA आमचा प्रयोग होता 12 नोव्हेंबरला. 8 नोव्हेंबरला पुलंची जयंती असते, त्यानिमित्ताने त्यांनी आम्हाला 12 नोव्हेंबरला प्रयोग दिला होता आणि त्या प्रयोगाला स्टँडिंग ओवेशन होतं प्रयोग संपल्यानंतर.
क्या बात है!
एकतर प्रयोग हाऊसफुल होता आणि मला वाटतं ऑड डे होता काहीतरी, गुरुवार की काहीतरी होता 12 नोव्हेंबरला तो एक प्रसंग. आणि आत्ता परवा 26 जूनला पृथ्वी थिएटरला आम्ही जेव्हा प्रयोग केला तेव्हा दुसरं स्टँडिंग ओवेशन मिळालं की तिथेही असंच प्रयोग ऑलमोस्ट हाऊसफुल होता आणि लोकांनी उभं राहून म्हणजे मी नंतर मला खाली वाकून नमस्कार करावा लागला तेव्हा टाळ्या थांबल्या,
अच्छा. क्या बात है!
तोपर्यंत टाळ्या वाजतच होत्या.